पाऊले चालती पंढरीची वाट, वारकरी निघाले लाडक्या विठ्ठलाच्या दर्शनाला. संत सज्जन सगळे नाचती, गाती मेळ भरवती सारखे चालती, कुणी छेडुनी विना टाळ हाती धरी, पायी चालतो या वारी पंढरीची. 27 जुलै 2024 रोजी आषाढी वारीला सुरुवात झाली असून अनेक वारकरी पंढरपूरच्या दिशेने निघालेले पाहायला मिळत आहेत. आषाढी वारी ही वारकरी संप्रदायांचा सण मानला जातो. प्रत्येक वारकरी हे आपल्या घरातील काम सोडून विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येत असतो. याचाच एक भाग म्हणून 29 जून रोजी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान प्रथम आळंदीवरून निघणार आहे आणि ती 1 जुलै रोजी पुणेहून सासवड, जेजुरी, वाकड, लोणंद, तरडगाव, फलटण विमानतळ, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भडशिगाव, वाखरी मार्गे पंढरपूरमध्ये दाखल होणार आहे. आणि रिंगण सोहळे हे फलटण चांदोबाचा लिंब या ठिकाणी पहिला रिंगण सोहळा होणार आहे, तर भडशिगाव, वाखरी, बाजीराव विहीर आणि पंढरपूर या ठिकाणी होणार आहेत. तर गोल रिंगण सोहळा पुरंदवडे, खडूस फाटा, ठाकूरबुवाची समाधी आणि बाजीरावची विहीर या ठिकाणी होणार आहेत. News Shahi News नेटवर्कसाठी निवासी संपादक गणेश चौगुलेसह अर्चना कदम, सोलापूर.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.